बहिणीच्या लग्नाला अतुल चाकणकर यांच्या बहिणीचं लग्न आहे आणि ते माझे मित्र आहेत. चला एंट्री करा. बघ इथं मस्त छान. तर मामा ये.
किती छान डेकोरेशन आहे मस्त.
हाय गाईज, आता आपण आलेलो आहे छानच्या शाही विवाह सोहळ्यास. चाकणकर आणि रायकर. बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे की पाहता क्षणीच आपल्याला वाटेल की आपण कुठेतरी अशा वेगळ्या ठिकाणी आलो आहे की कळणारही नाही की आपण इथं लग्नासाठी आलेलो आहे. इतकं छान डेकोरेशन केलेलं आहे. अ, सुंदर असं बघा कारंजा, गणपती बाप्पा मोरया, सुंदर असा द प्रवेशद्वारास गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. आता बघा आपण एंट्री करतोय. छान बाजूला डेकोरेशन केलेलं आहे. पहा समोर दिसतंय तुम्हाला इतकी छान गर्दी. समोर बघा आपलं सगळ्यांचे स्वागत करण्यासाठी चाकणकर आणि रायकर फॅमिली आपले थांबले आहे. सगळ्यांना आपल्याला welcome करताय. समोर चाकणकर आहेत. अ, पहा किती छान असं बघता क्षणी आपल्याला वाटतं की कुठे आपण आलोय. किती छान व्यवस्था आहे. मस्त, एकदम छान.
प्रशांतजी मनोरे याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत.
कसं इतकं छान आहे की असं वाटतं बघतच राहावं. छानचे स्टॉल, फ्रूट, साऊथ इंडियन
याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत.
बघा साऊथ इंडियन.
किल्ल्याच्या पायथ्याशी अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आजचा हा स्वागत समारंभ.
कारण अं, गाणे भरपूर वाजतात इथं, त्यामुळं.
हा बघ की व्यवस्थित बोल ना, नवरा नवरी.
हे बघा किती छान डेकोरेशन आहे. हे नवरा नवरी त्यांना भेटायला पण लाईन लागली बघा. हे संगीतचं
मिष्टी काय घेणार? मिष्टीला काय आवडतं आता? बघ भरपूर आहे, बघ फ्रुट्स आहे. प्लेट कुठे आहे?
प्लेट घ्या ना.
ओके, प्लेट्स आहेत बघ. मेनू बघ काय छान छान. वा वा. ए मिष्टी, काय तुला हवं ते घे. हो, इथं नूडल्स आहे.
रायकर याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत.
थोडंच द्या तिला, जास्त नका देऊ.
यशवंत बापू लायगुडे याही मान्यवरांचे स्वागत.
मिष्टी बेटा चलो हो, तिथं पुढे मंचुरियन घे. हाय मित्रांनो, जेवण चालू आहे. या मेनू घ्या, बघा आमचा हा मेनू
युवा उद्योजक जैनाजी जैनाजी जगताप आपले सुद्धा सहर्ष स्वागत सुस्वागत.
मेनू आहे. आता सुद्धा घेतला आहे आम्ही नूडल्स आणि मंचुरियन आणि मॅडमने आमच्या डोसा.
कोथरूड विभागाचे अध्यक्ष प्रशांतदादा हरसुले आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत सुस्वागतम.
हाय मित्रांनो, कसं वाटलं? सगळं छान आहे ना? लग्नाची व्यवस्था कशी आहे? आमच्या मॅडमचं कसं आहे? मी मस्तपैकी pasta, Chinese item, Manchurian, fruit salad, salad, fruit salad. जेवण नाही जेवलं तर माझं जेवण भरलं गेलं, त्यामुळे जेवणाची इच्छा इच्छाच नाही आता. लग्नाला येऊन चायनीज, वा वा, छान छान, मस्त. तुझं काय मिष्टी? नाही? ठीक आहे. हॅलो गायज, आमच्या लग्नाला आलेलो आहे. हे आमची मिष्टी आहे ना बेटा, आम्ही इथंच आहे का? मी कुठे जाणार आहे?
सुनील भाऊ लगड, संतोष भाऊ पोकळे याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत. रोहनदादा पोकळे आपलेही सहर्ष स्वागत सुस्वागतम.
स्ट्रॉबेरी आणि हा स्ट्रॉबेरी आपली काय दिसेल ते घेते, जे हवं ते घेते, काय तर काय नाही.
हे बघा आमची माही.
संतोषजी खडसरे याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत सुस्वागतम.
हा खावा तुम्ही सगळ्या सगळ्यांना दे, सगळ्यांना दे केक, सगळ्यांना दे. या म्हणून माझ्या बर्थडेचा केक खा
माझ्या बर्थडेचा केक खातो डिसेंबरचं.
In advance. चला
ते खाशील
डॅडीला केक दिला मिष्टीने.
स्वीटमध्ये इथं बासुंदी, जिलबी आणि काय शाही ब्रेड.
किती छान रुखवत आहे, किती छान मनमोहक असा रुखवत आहे. असा रुखवत मी फर्स्ट टाइम पाहिलाय. मस्त मस्तच असा रुखवत आहे. हे नवरा नवरी किती छान.
बघा आषाढी वारी किती छान डेकोरेशन केलं. आषाढी वारी, माऊलींचे दर्शन, हे मेकअप नवरीचा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचे समस्त चाकणकर परिवार, समस्त रायकर परिवार, दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे, सर्वांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यावा. भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये ही नम्र कळकळीची विनंती.
मिष्टी, थांब ना बेटा, असं काय करते तू?
बघा रुखवत नवरीचा, सप्तपदी, हळद,
आदरणीय पद्माकर भाऊ लायगुडे आपलेही स्वागत.
किती छान असं सुंदर असं
विशालजी बेनकर याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत. भाऊसाहेब
किती छान लिहिले महाराज. हे आमच्या डॅडींचे फ्रेंड निंबाळकर साहेब.
विनोद शेठ रायकर याही मान्यवरांचे सहर्ष स्वागत.
कसं वाटलं सगळं? सर्वांची व्यवस्था छान आहे ना? छान आहे एकदम व्यवस्था, खूप छान व्यवस्था केलेली आहे.
हॅलो, बघा हे लग्नाचा माहोल बघा कसा आहे. सर्व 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 आयटम आहे. चायनीज, डोसा, इडली,
मी तर मस्तपैकी पास्ता खाल्ला, अं, अजून काय बोलतो त्याला, पिझ्झा खाल्ला, रोस्टेड ब्रेड, कॉफी, मॉकटेल्स.
पास्ता. जेवण तर वेगळंच, जेवण तर वेगळंच राहील.
खूप छान मॉकटेल. मॉकटेल मला खूप आवडलं, खूप छान.
चला तर मग आपण पण पिऊयात, आम्ही पण पितो.
चला मग आईस्क्रीम मिष्टीला आमच्यात आईस्क्रीम खायचे. मिष्टीचे फेवरेट आईस्क्रीम. रडती ती
मिष्टी, तुला काय खायचं?
मिष्टी आमची मागावा आहे फ्रूटसाठी एकदम रडत होती त्या मागापासून. आता फ्रूट दिला गेलेलं आहे तर खात पण नाही, बोलते खूप झालं घेतलं. आवडलं मिष्टी तुला?
तर चला तर गाईज, आता आम्ही निघतो. जेवण पण भरपूर झालंय, तरी पण मिष्टीची चालू आहे.
आता आम्ही आमचं जेवण झालंय, आता आम्ही निघतोय. खूप गर्दी झालेली आहे.
फ्रूट सॅलेड खायचं, फ्रूट सॅलेड खायचं. आईस्क्रीम झाली, फ्रूट सॅलेड झालं.
पण आईस्क्रीम तर खाल्लीच नाही, डॅडीला दिली.
डॅडी काय, डॅडी ओरडा. इथं इथं नवरा नवरी आहे.
चला आता आम्ही निघतोय, Bye bye.
खूप गर्दी असल्यामुळे तिथं ब्लॉग करता नाही आला आम्हाला. चला तर मग पुढं भेटू.
दिवशी चाकणकर परिवाराच्या वतीनं दोन्ही नववधूवरांना मर्सिडीज गाडी या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आलेली आहे.
बघा गाईज, किती छान व्ह्यू आहे, किती छान आहे बघ.
तरी.
हे कोणते कोणते फ्लेवर आहे? हे कोणता आहे का? मसाला दे आपल्याला एक दे. कोणता फ्लेवर घेतला? मला मसाला पानचा पाव होता.
मसाला पानच घेत.
हां, मी आता घेतलं, छान वाटलं मला. परत आपण घेऊया. ही आमची मुलगी अजून ते चालूच आहे बघा, संपत नाही तिचा. हे सगळं वेगवेगळ्या फ्लेवर्सचे चॉकलेट, स्ट्रॉबेरी, मस्त होता मसाला पान. तुम्हाला पाहिजे का? तुम्ही पण खावा.
नाही आपण
काही नाही काहीच बेहतरीन. अजून फोनची रिक्वायरमेंट केली होती, पिझ्झाची रिक्वायरमेंट केली होती, त्यांचा पिझ्झा घ्यायसाठी आलेलो आहे. आता हे मिष्टी बी करते, मम्मा बी घेते आणि चालू आहे.
हे बघा.
तर आता ही मम्मा
कोणता पिझ्झा घ्यायचा ते चालू आहे. होतील.
आणि ही माझे डॅडी.
मी पण त्यांना सांगतोय, मी पण करतोय, पण ते पण करतात. नाही नाही, पिझ्झा यायला वेळ लागतोय म्हणून आम्ही सध्या सध्या शूटिंग करतोय आणि बघतोय आपलं काय करायचं म्हणून वेटिंगसाठी बसलोय. आता पिझ्झा यायला एक पाच दहा मिनिटं अजून आहेत,
Waiting waiting
वाटी वाटी वाटी.
त्यामुळं
waiting waiting waiting. पृथ्वीसाठी काय काय करावं लागतं.
काय करायचं, पण वेटिंग फर्स्ट ऑप्शन आम्हाला पण नाही आहे, त्यामुळे बसतोय आता आम्ही.
त्याला फक्त जेवायचंय ना.
आता आम्ही मिशीला झेलतोय, कारण मिशी आम्हाला खूप त्रास देते, आम्ही तिला झेलतोय, खूप त्रास देते.
आमचं पोट भरलंय पण त्याचं काय?
हा,
हा ना,
त्याला
आता अजून आम्हाला
विचार.
पिझ्झा,
दहा मिनटं तरी लागतील की पिझ्झा येण्याकरता.
त्याला पिझ्झा पाहिजे, नॉन व्हेज लोडे.
मी ते फक्त.
फायनली पिझ्झा आम्हाला मिळाला आता. आता आम्ही पिझ्झा घेऊन घरी निघालोय.
पृथ्वीसाठी पृथ्वीसाठी हे मी.
फायनली पिझ्झा आता मिळाला आहे, आता आम्ही निघतोय. आता खूप उशीर झाला आहे आम्हाला पण.
Bye bye bye.
Bye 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 bye.
मी तर बस.
Finally घरामध्ये आता आम्ही आलो आहे आणि आता मिष्टी पृथ्वी आम्ही सगळे आता घरी पोहोचलो आहे सगळे आम्ही.
काय कर.
मी घरीच होता.
पृथ्वी घरीच होता, पृथ्वीने फोन करून सांगितलं पिझ्झा आणायला, तर आता पिझ्झा आम्ही त्याला घेऊन आलेलो आहे. मिष्टीने त्याला पिझ्झा दिला आहे.
खुश होते, खुश होते.
चला.
बाय. आता आपण ब्लॉग एंड करू. आपण भेटूया तुझ्याच्या ब्लॉगमध्ये. त्याच्यासाठी तोपर्यंत bye bye.
Bye, good night.